नमस्कार. Smrutigandhaच्या सर्व परिवाराला आणि माझ्या सर्व रसिकांना दिवाळीच्या अनेक अनेक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला चांगल्या पुस्तकांची, चांगल्या गाण्यांची, चांगल्या नाटकांची, चांगल्या वक्तृत्वाची, चांगल्या विचारांची आणि चांगल्या कृतीची आणि स्वास्थ्याची जावो अशी मी प्रार्थना करतो. आणि दिवाळीची भेट म्हणून माझ्या नवीन पुस्तकातील मी आणि माझा आवाज हे माझं नवीन पुस्तक ऑगस्टमध्ये प्रकाशित झालं. त्या पुस्तकामधली एक नवीन कविता तुमच्यासाठी इथे सादर करतो. या कवितेचं शीर्षक आहे दर्शन. छोटीशी कविता आहे. हजारो रुपये खर्च करून म्हातारीला तीर्थयात्रांना धाडण्यापेक्षा, हजारो रुपये खर्च करून म्हातारीला तीर्थयात्रांना धाडण्यापेक्षा एक दिवस वेळ काढून म्हातारीचं बखोटं धरून गावातल्याच कुठल्या तरी छोट्याशाच पण जिवंत देवळात घेऊन जा. एक दिवस वेळ काढून म्हातारीचं बकोटं धरून गावातल्याच कुठल्या तरी छोट्याशाच पण जिवंत देवळात घेऊन जा. घंटा वाजवून तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत म्हातारी देवाकडे पाहत असेल. घंटा वाजवून तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत म्हातारी देवाकडे पाहत असेल, तेव्हा तू म्हातारीकडे पाहत राहा, तेव्हा तू म्हातारीकडे पाहत राहा. आणि बाहेर पडताना तरारेल म्हातारीच्या डोळ्यात आनंदाचं पाणी, आणि बाहेर पडताना तरारेल म्हातारीच्या डोळ्यात आनंदाचं पाणी, ते खुशाल तीर्थ म्हणून पिऊन टाक. धन्यवाद.